नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे बारा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे पं सव्वीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती भोकर जिल्हा नांदेड या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेले आहे दहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळाले बारा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळाले अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेले बारा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर.